तुम्हाला दोन हजार नऊमध्ये झालेली स्थानिक स्वराज्य संस्था गटातून kolhapur जिल्ह्यातील विधानपरिषद निवडणूक आठवते का? आठवत नसेल तर ठीक आहे, मला पण आठवत नाही. पण एक गोष्ट आठवते, ती म्हणजे ती निवडणूक झाली होती तत्कालीन आमदार महादेवराव महाडिक आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक jayant patil सर यांच्यामध्ये. ती निवडणूक महादेवराव महाडिक यांनी सहज जिंकली. त्यानंतर त्यांचा पराभव satej patil यांनी नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये केला. पण आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय तो नाही, तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे दोन हजार नऊ साली विधानपरिषद निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार jayant patil सर, ज्यांना संपूर्ण kolhapur सर म्हणून ओळखतं. प्राध्यापक jayant patil सर म्हणजे kolhapur शहर आणि जिल्ह्याच्या राजकारणातील मास्तर माणूस. अगदी मोजक्या चालीसुद्धा डोकं लावून खेळणारे. कोल्हापुरात एक गोष्ट प्रसिद्ध आहे, ती म्हणजे ज्या उमेदवाराच्या जोडण्या सर लावतात त्याचा कधीच पराभव होत नाही. तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर सांगतो बघा. kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक निवडणुकीत सरांनी ज्यांच्या जोडण्या लावल्या तो उमेदवार विधानसभेत निवडून गेला. सरांनी दोन हजार नऊमध्ये satej patil आणि धनंजय महाडिक यांच्यात झालेल्या सामन्यात satej patil यांना साथ दिली आणि satej patil निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये अमल महाडिक यांच्यासाठी तटस्थ भूमिका घेतली, तर दोन हजार एकोणीसमध्ये ऋतुराज पाटील यांच्यासाठी जोडण्या लावत बेचाळीस हजारांचे मताधिक्य दिले. मात्र त्याच ऋतुराज पाटील यांना दोन हजार चोवीसमध्ये अमल महाडिक यांच्या जोडण्या लावत तब्बल साडेसतरा हजार मतांनी पराभूत केले. यावरून तुम्हाला समजून आले असेलच की सरांची भूमिका किती महत्त्वाची असते. आत्ता आज सरांच्या विषयी हा व्हिडिओ बनवायचं कारण काय, तर सर आता एका नवीन समीकरण जुळवण्याच्या तयारीत असून नोव्हेंबर दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या विधानपरिषद निवडणुकीसाठी त्यांना जोडण्या लावायच्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून ती सुरुवात देखील केली आहे. सध्या चर्चा अशी आहे की महानगरपालिका निवडणुकीत भाजपने लढवलेल्या छत्तीसपैकी सव्वीस जागा जिंकल्या, त्यामुळे महानगरपालिका महायुतीच्या म्हणजे पर्यायाने भाजपच्या ताब्यात आली आहे आणि त्यात jayant patil सर यांचा मोठा वाटा आहे. भाजपमधल्या एका मोठ्या पदाधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की भाजपची यंदाची सगळी तिकिटे सहा लोक ठरवणार होते, त्यामध्ये दोन पाटील, दोन महाडिक आणि दोन जाधव. ते दोन पाटील म्हणजे एक चंद्रकांतदादा पाटील आणि दुसरे jayant patil सर. सध्या कोल्हापुरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मोठ्या बहुमताने महायुती आणि भाजपने आपले उमेदवार निवडून आणले आहेत आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था गटातून विधानपरिषदेत त्यांच्या दृष्टिक्षेपात येताना दिसत आहे. सध्या गेले दहा वर्षे या पदावर satej patil कार्यरत असून त्यापूर्वी तीन टर्म म्हणजे तब्बल अठरा वर्ष महादेवराव महाडिक तिथून आमदार म्हणून निवडून येत राहिले आहेत.
त्यामुळे या जागेवर पहिला हक्क जरी महाडिक कुटुंबाचा असला तरी सध्या अमल महाडिक हे kolhapur दक्षिणमधून आमदार आहेत, तर धनंजय महाडिक हे राज्यसभेचे खासदार आहेत. shoumika mahadik या गोकुळच्या राजकारणात सक्रिय आहेत, तर स्वरूप महादेवराव महाडिक हे व्यवसायिक असून ते फारसे राजकारणात नसतात. महादेवराव महाडिक यांचे भाचे सत्यजित nana kadam हे देखील या जागेचे दावेदार असू शकतात. मात्र सध्या ते भाजपऐवजी शिवसेनेत असल्याने त्यांची शक्यता थोडी कमी होते. जिल्ह्यातील संख्याबळाचा विचार केल्यास भाजप सर्वात मोठा पक्ष ठरू शकतो आणि जर भाजप सर्वात मोठा पक्ष असेल तर विधान परिषदेच्या जागेवर पहिला क्लेम हा प्राध्यापक jayant patil यांचाच असणार आहे, असं जाणकार सांगतात. मात्र जर जिल्ह्यात शिवसेनेचे संख्याबळ जास्त झाल्यास सत्यजित nana kadam हे देखील या पदासाठी दावा करू शकतात. अर्थात एकनाथ शिंदे सत्यजित nana kadam यांना त्यापूर्वीच अन्य मार्गाने विधान परिषदेत पाठवतील अशी आशा सत्यजित nana kadam यांचे समर्थक व्यक्त करतात. मात्र जर भाजपने या जागेवर दावा केल्यास तिथे प्राध्यापक jayant patil हेच उमेदवार असतील आणि त्यासाठी चंद्रकांत दादा पाटील हे प्रयत्न करत आहेत असे बोलले जात आहे. तुम्हाला काय वाटतं, प्राध्यापक jayant patil सर दोन हजार सत्तावीस मध्ये विधानपरिषद निवडणुकीत भाजपचे उमेदवार असतील की अजून कोणती नवी समीकरणे उदयास येतील असे तुमचं मत आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.